सोलापूर येथील कुंभारीच्या माळरानावर तीस हजार असंघटित कामगाराच्या हक्कांच्या घरासाठी पंतप्रधान आवास योजना अंतर्गत रेनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी फेडरेशनच्या माध्यमातून देशातील एकमेव असे अद्वितीय महत्वाकांक्षी व पथदर्शी गृहनिर्माण प्रकल्प उभारण्यात आला या प्रकल्पातील सर्व लाभार्थी हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असून यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या सहकार तत्वावर सदानिका बहाल करण्यात आली मात्र प्रकल्प उभारत असताना अटी शर्तीच्या साठ एकर जमिनीवर जवळजवळ कोटी रुपये शासनामार्फत लाभार्थ्यावर आकारणी केली होती तसेच अकृषिक सारा व मुद्रांक शुल्कचा प्रश्नी संस्थेचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसाया अडममास्तर यांनी शासन दरबारी आठ वर्षापासून ही आर्थिक तोषिक माफ होण्यासाठी पाठपुरा करत राहिले यासंबंधी अनेक वेळा निवेदने शिष्टमंडळाद्वारा चर्चा आंदोलने संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि माजी मंत्री महोदय यांच्यासोबत बैठका पार पाडल्या मात्र निर्णय होण्यास विलंब झाला अखेर गुरुवार दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय ते महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली त्या बैठकीत सोलापूरच्या रेनगर व मीनाक्षीताई साने गृह प्रकल्पासंबंधी आकृषिक सारा व मुद्रांक शुल्क बाबत सविस्तर चर्चेअंती सतरा कोटी रुपये माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय या बैठकीत घेण्यात आला त्यामुळे एक रुपये प्रमाणे चौरस मीटर मिळाले या निर्णयाचे रे फेडरेशनच्या वतीने सहर्ष स्वागत करत अभिनंदन केले व कामगाराच्या हिताचा निर्णय बहुमूल्य सहकार्य केल्यामुळे माजी मंत्री महोदय यांच्या प्रति जाहीर कृतज्ञता व्यक्त करत असल्याची भावना संस्थेचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसया अडमस्तर यांनी व्यक्त केले मध्ये हृदयचे काम दोन हजार दहापासून आम्ही सुरुवात केली आणि त्याला दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये स्वरूप आलेलं आहे आता पंधरा हजार गर सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसला अर्पण केलेलं आहे राहिलेले पंधरा हजार घरं या डिसेंबर अखेरपर्यंत असंघटित कामगारांना द्यायचं आहे त्यामधली सगळ्यात मोठे अडचण शर्तीच्या काही जमिनी होत्या इनामीच्या काही जमीन होत्या असं जवळजवळ साठ एकर जागा गेले सात आठ वर्षापासून या जमिनीला विना मोबदला ती जमीन आमच्याकडे द्या अशी मागणी आम्ही करत होतो परंतु निर्णय लागला नाही शेवटी सरकारने सतरा कोटी रुपये भरा अशा पद्धतीचा त्यांनी फथवा काढला म्हणून याबद्दल राज्याचे महसूल मंत्री नामदार बावनकुळे यांचं मुंबईमध्ये दोन तीनदा मी भेट घेतली त्यांनी आठ एप्रिलला मंत्रालयामध्ये बैठक लावली या बैठकीला शासनाचे अधिकारी सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकारी आणि रेनगरचे पदाधिकारी मी हजर होतो त्या बैठकीमध्ये महसूलमंत्री बावनकुळे साहेबांनी साठ एकर जागा केवळ एक रुपये चौरस मीटरच्या दराने देण्याचा निर्णय घोषित केला त्याच पद्धतीनं रेनगरला अकृषित म्हणून जे जवळजवळ आठ नऊ लाख थकबाकी होती ती माफ करून सुद्धा कायमचे शुटकरा त्यांनी केले त्याच पद्धतीनं मीनाक्षीचे घरं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अठरा ऑगस्ट दोन हजार पंधराला पंधराशे ब्याण्णव घरं लोकाला दिलं त्यावेळेपासून स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न शासनापुढे होता अनेकदा महसूल मंत्र्याकडे गेलो परंतु निर्णय लागत होता कारण प्रत्येक एक माणसाला एका घराच्या पाठीमागे तीस ते पस्तीस हजार रुपये स्टॅम्प ड्यु भरावं लागत होतं तर या आठ तारखेच्या मीटिंगमध्ये बावनकुळे साहेबांनी रेनगरप्रमाणे एक हजार रुपये स्टॅम्प ड्युटीप्रमाणे मीनाक्षीची स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न निकाली लावला एक ऐतिहासिक निर्णय त्यांनी नगर मदत दिलेला आहे त्याबद्दल रेनगरच्या सर्व श्रमिकाच्या वतीने मी जाहीर अभिनंदन करतो आणि त्यांना अशाच पद्धतीचं सहकार्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो हे प्रकरण पूर्ण होईपर्यंत हे सर्व सरकार केंद्र आणि राज्य आमच्याबरोबर राहील अशा पद्धतीची अपेक्षा मी व्यक्त करत आहे